अहिल्यानगर जिल्ह्यातील तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक धक्कादायक आणि गंभीर प्रकार समोर आला असून विवाहितेच्या आत्महत्येस कारणीभूत ठरल्याचा आरोप करत पती आणि सासरच्या मंडळीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. नागापूर येथील रहिवासी तौफिक युसुफ शेख यांनी तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या लेखी तक्रारीनुसार त्यांच्या बहिणीचा विवाह नवाज सुलेमान शेख याच्याशी झाला होता. सुरुवातीला संसार सुरळीत सुरू असताना नंतर पती आणि सासरच्या मंडळीकडनं नवीन घर घेण्यासाठी आणि पैशांच्या मागणीसाठी मानसिक आणि शारीरिक छळ सुरू झाला, असा गंभीर आरोप तक्रारीमध्ये करण्यात आला आहे. तक्रारीनुसार पती नवाज शेख, सासू इन्नाज सुलेमान शेख आणि सासरे सुलेमान बादशाह शेख हे तिघेही सतत पैशासाठी तगादा लावत होते. या छळाला कंटाळून दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी विवाहितेनं आत्महत्या केल्याचा दावा करण्यात आला आहे. या घटनेनंतर मृतदेहाबाबत संशयास्पद हालचाली झाल्याचाही आरोप तक्रारीमध्ये नमूद असून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळं या प्रकरणाला केवळ कौटुंबिक वाद न मानता गंभीर गुन्ह्याच्या स्वरूपामध्ये तपास करण्याची मागणी नातेवाईकांकडून करण्यात येत आहे. तक्रारदारानं भारतीय न्यायसंहितेतील कलम 302, 306, 108, 304 ब, 498 ए तसंच 85 आणि 86 अंतर्गत गुन्हा दाखल करून संबंधित आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. दरम्यान या प्रकरणामुळं शहरामध्ये खळबळ उडाली असून महिला सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पोलीस प्रशासन या तक्रारीवर काय भूमिका घेतं, आरोपींवर गुन्हा दाखल होतो का, याकडे संपूर्ण अहिल्यानगरचं लक्ष लागलं आहे. वृत्तसंपादन विभाग, news today 24, Ahilyanagar.